नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol. Beed जिल्ह्यामध्ये नगर परिषद निवडणुका पार पडल्या होत्या. 2 तारखेला मतदान झालं आणि 3 तारखेला मतमोजणी होणार होती. मात्र नागपूर खंडपीठाच्या निर्णयामुळे ही मतमोजणी आता 21 डिसेंबर रोजी होणार आहे. याच निर्णयाच्या विरोधात आज सुप्रीम कोर्टामध्ये देखील सुनावणी पार पडणार आहे. नेमकी ही सुनावणी काय पार पडणार आहे आणि मतमोजणी कधी होणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण आता बीड येथील मतमोजणी केंद्राबाहेर आलो आहोत. आपण पाहू शकतात माझ्या पाठीमागं ही मतमोजणी केंद्र आहे. मोठा सुरक्षा रक्षक इथं उभा करण्यात आलेला आहे. आपण पाहिलं तर इथं 20 जवान, शस्त्रधारी जवान या स्ट्रॉंग रूमची देखभाल करताना आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर मोठा पोलीस बंदोबस्त देखील इथे तैनात करण्यात आलेला आहे. या 21 तारखेला आता ही मतमोजणी होणार आहे. मात्र आता आज जी सुनावणी पार पडणार आहे त्या त्या सुनावणीत नेमकं काय घडतंय आणि ही सुनावणीमध्ये मतमोजणी कधी केली जाते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता सर्व जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे ते या मतमोजणी केंद्राकडे लागलेलं आहे. स्ट्रॉंग रूमचे देखील आपण पाहिलं तर मोठा पोलीस बंदोबस्त देखील देण्यात आलेला आहे. मात्र काही अफवा देखील पसरवल्या जात आहेत की स्ट्रॉंग रूम की तिथं व्यवस्थित पोलीस बंदोबस्त नाही किंवा इतर काही गोष्टी नाही आहेत असं सांगितलं जात आहे. मात्र आपण प्रत्यक्ष आपण पाहिलं तर इथे स्ट्रॉंग रूमची देखभाल करण्यासाठी शस्त्रधारी जवान देखील उपलब्ध आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त देखील आहे आणि पक्षाचे कार्यकर्ते देखील इथे या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर असल्याचे देखील आपल्याला पाहावयास मिळत आहे. नेमकं त्यांचं यावर काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. काय सांगाल, तुम्ही स्ट्रॉंग रूमच्या बाहेर पहारा देत आहात?
आमचे नेते आमदार संदीप भैया क्षीरसागर साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही मतदान प्रक्रिया 2 डिसेंबर या दिवशी पूर्ण झाल्याच्या नंतर रात्री जो आदेश आला की मतदान मतमोजणी 21 डिसेंबरला आहे, त्या पद्धतीने आमदार संदीप भैया क्षीरसागर यांचा आम्हाला आदेश आल्यानंतर आम्ही रात्री आणि दिवसा अशी वेगवेगळी टीम तयार करून प्रत्येक प्रभागानुसार आम्ही इथं त्यांना पहारा देत आहोत.
किती जणांची टीम आहे?
आमची 8 ते 10 जणांची टीम सकाळी आणि 8-10 जणांची टीम रात्री असा पूर्णपणे पहारा इथं आम्ही देत आहोत.
काय सांगाल, 7, 8, 10 जणांची टीम आहे, काय तुम्हाला वाटतंय नेमकं?
आम्ही 7, 8, 10 जणांची टीम ही रोज एक सकाळपासून ते रात्रीपर्यंत, रात्रीच्या नंतर सकाळपर्यंत हे 7, 8, 10 जणांची टीम ही कडा पहारा देत आहोत. त्याच्यानंतर आम्ही समोर स्ट्रॉंग रूम पासून हे चकरा मारत आहोत. तसेच पोलीस प्रशासनाचा देखील आम्हाला सहकार्य लाभलेले आहे. त्यांची देखील उपस्थिती खूप प्रमाणात आहे. त्यामुळे हे खडा पहारा आम्ही ह्या संदीप भैयाच्या आदेशानुसार इथं स्ट्रॉंग रूमच्या बाहेर देत आहोत.
काही संशयास्पद काय वाटतंय का?
सध्या तरी काही संशयास्पद नाही, कारण आमची टीम आणि पोलीस प्रशासन असल्यामुळे इथं काही संशयास्पद असं घडलेलं नाही आणि इथून पुढेही घडणार नाही याची आम्ही जबाबदारी, काळजी घेत आहोत.
संदीप भैयाचा काय आदेश आहे?
संदीप भैयाचा आदेश असा आहे की आज झालेल्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीनुसार 21 डिसेंबरलाच त्यांनी माननीय खंडपीठाचा आदेश पुढे ठेवला आहे. त्याच्यामुळं कडा पहारा 21 तारखेपर्यंत द्यायचा आहे. त्यांच्या आदेशानुसारच आम्ही ही टीम कंटिन्यू कडा पहारा डोळ्यात तेल घालून देत आहोत.